माढ्यासाठी शरद पवार यांच्या मनातील उमेदवार कोण? लोकसभा निवडणुकीत तुतारी ही चांगलीच वाजल्यामुळे सध्या माढा विधानसभेत शरद पवारांची तुतारीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक जण हे इच्छुक पाहायला मिळत आहेत. शरद पवार जिथं असतील तिथं जाऊन त्यांची भेट घेऊन ही तालुक्यातील विविध गटाची मंडळी भेट घेत आहेत. आगामी काळात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत कदाचित प्रवेश देखील पाहायला मिळतील. यातील अनेक जण पक्षप्रवेश हे उमेदवारी मिळवण्यासाठी होतील अशी देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण शरद पवार यांच्या मनातील उमेदवार नक्की कोण याचा अंदाज बांधणं कठीण आहे. शेवटी शरद पवार हे शरद पवार आहेत. शरद पवारांच्या आजपर्यंतच्या राजकारणाचा अनुभव पाहता ते शेवटच्या क्षणी कधी कोणाच्या बाजूने भाकरी फिरवतील हे आत्ता तरी सांगता येणार नाही. काही दिवसापूर्वीच माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. महायुतीतून निवडून येणे सोपं वाटत नसल्यामुळे आणि सध्या मतदारसंघात तुतारीचे वारे वाहत असल्याने आमदार बबनदादा शिंदे यांनी हे तुतारी हाती घेतील असं बोललं जात आहे. आज माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली. धनराज शिंदे हे माढा विधानसभा ची निवडणूक लढवण्यास ते इच्छुक आहेत. मागील काही दिवसापासून धनराज शिंदे यांनी माढा विधानसभेतील विविध गाव भेट दौरे देखील त्यांनी केले आहेत. त्या दौऱ्यामध्ये काका असणारे आमदार बबनदादा शिंदे आणि रणजितसिंह शिंदे यांचा चांगला समाचार त्यांनी घेतला आहे. त्यातच आता पंढरपूर तालुक्यातील परिचारक समर्थकांचा सुद्धा त्यांना पाठिंबा मिळताना दिसत आहे. धनराज शिंदे यांची रोखठोक थेट बोलणं हे मतदाराच्या काळजाला भिडत आहे. त्यामुळं माढा विधानसभा मतदारसंघात काका विरुद्ध पुतण्या अशी जोरदार लढत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तसंच आमदार बबनदादा शिंदे महायुतीकडून निवडणूक लढल्यास त्यांच्या विरोधात अभिजित पाटील हे महाविकास आघाडीकडून म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून ते निवडणूक लढतील असं बोललं जात आहे. शरद पवार यांच्याकडून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांचं देखील नाव हे येणाऱ्या काळात पुढे येऊ शकतंय. अभिजित पाटील आणि बबनदादा शिंदे यांच्यात घासून ही लढत होऊ शकते किंवा या उलट आमदार बबनदादा शिंदे हे तुतारीकडून आणि अभिजित पाटील हे घड्याळ घेऊन एकमेकाविरोधात लढतील अशी देखील एक शक्यता वर्तवली जात आहे. त्याच पद्धतीनं अकलूजचे माजी सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील हे देखील माढा विधानसभेसाठी इच्छुक आहेत. लोकसभेची निवडणूक ही शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्यावर पूर्ण जबाबदारी ही या मतदारसंघाची होती. त्यांच्या नेतृत्वाखालीच 53,000चं मताधिक्य हे धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळालं होतं. लोकसभेतील कामगिरी पाहता शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचा माढा विधानसभा मतदारसंघावर दावा असू शकतो. परंतु शरद पवारांच्या मनात नक्की कोणता उमेदवार आहे असा प्रश्न आता अनेकाला पडू लागला आहे. विद्यमान आमदार बबनदादा शिंदे तसेच धनराज शिंदे, अभिजित पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील हे यांची या नावाची चर्चा ही जोरदार रंगू लागली आहे. शरद पवार यांच्या मनातील उमेदवार कोण असणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.